आज आपण सुंदरसा असा मेसी बन तयार करणार आहोत. त्यासाठी आपल्याला पुढे पार्टेशन करून घ्यायचं आहे. पुढे आपण जे हेअर आहेत ते हाफ सेक्शन करून घ्यायचं आहे. दोघं साईडने हाफ सेक्शन केल्यानंतर मागे आपण पोणी करूया. रबर घेतला आहे. पोणी आपल्याला जास्त वरती नाही आणि जास्त खाली नाही असं मिडलमध्ये पोणी घालून घ्यायची आहे. सेक्शन घेतला आहे. हे आपल्याला असं ट्विस्ट करत जायचं आहे. दुसरा सेक्शन घेऊया, तोही आपल्याला ट्विस्ट करत जायचा आहे. परत तिसरा सेक्शन घेऊया, तोही ट्विस्ट करत जायचा आहे. जो शेवटचा सेक्शन आहे ते आपल्याला ट्विस्ट करत जायचं आहे. थोडंसं खाली करून आपल्याला पिन करून घ्यायची आहे. सुंदर असा हा या साईडचा पफ केला आहे. आता आपण इकडेही करूया. इकडे आपल्याला राऊंड राऊंड करायचा आहे. परत दुसरा सेक्शन घ्यायचा आहे, तोही आपण यामध्ये टाकायचा आहे आणि एकदम सुंदर अशी आपली ही फ्रंटची हेअरस्टाईल झाली आहे. आता आपण बॅकची करूया. आपल्याला मेसी बन करायचा आहे म्हणून ऑलरेडी मी हा बन घेतलेला आहे. पोणी घेतली आहे. पोणीमध्ये आपल्याला हा बन असा ट्विस्ट करून घ्यायचा आहे. केस आहेत ते आपण हा जो रेडीमेड आपला जो बन आहे त्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. त्यांच्या सहाय्याने सिक्युअर करून घेऊया. सुंदर असा हा मोगऱ्याचा गजरा घेऊया आणि मस्त असा आपण हा गजरा लावून घेणार आहोत. बघा, सुंदर असा आपला हा मेसी बन बनून तयार झालेला आहे.